हर हर महादेव. आज आपण भेट देणार आहोत बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात वसलेल्या एका पवित्र आणि ऐतिहासिक स्थळाला, ते म्हणजे श्री उत्तरेश्वर महादेव मंदिर पिंपरी, जिथं परंपरा, श्रद्धा आणि इतिहास एकत्र नांदतो.
नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत
श्री क्षेत्र उत्तरेश्वर महादेव मंदिर पिंपरी येथील आज पूर्णतः या मंदिराची माहिती घेणार आहोत आपण. स्वागत आहे मंडळी V S vlogs या यूट्यूब चॅनलवरती. पिंपरी हे गाव जरी छोटं असलं तरी येथे असलेले हे मंदिर हजारो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. या मंदिराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे येथे विराजमान असलेले श्री उत्तरेश्वर महादेव हे शिवलिंग स्वयंसिद्ध असून याचे मूळ सत्ययुग पर्यंत मागे जातं. पौराणिक कथेनुसार प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण यांनी दंडकारण्य वनात प्रवास करत असताना येथे थांब घेतला होता. येथेच प्रभू रामांनी बाणाने विहीर निर्माण केली आणि त्या पवित्र वाळूने शिवलिंगाची स्थापना केली. या ठिकाणी जटायूची उत्तरक्रिया पार पडल्यामुळे या शिवाचे नाव उत्तरेश्वर असे पडले. ही गोष्ट आजही या स्थळाच्या स्थळ पुराणात नमूद आहे. या मंदिराचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे माऊली महाराजांचे वास्तव्य. माऊली महाराज हे संत परंपरेतील एक तेजस्वी तपस्वी. त्यांचा संन्यास, भक्ती आणि मार्गदर्शनामुळे हे मंदिर केवळ शिवभक्तांचं नव्हे तर संतांच्या शिकवणीचं केंद्र बनलं आहे. त्यांच्या कीर्तनातून, वाणीतून आणि परोपकारांच्या कार्यातून भाविकांना आध्यात्मिक ऊर्जा प्राप्त होते. श्रावण महिन्यातील सोमवारी येथे भाविकांची प्रचंड गर्दी असते. मंदिरात अखंड तुपांचा नंददीप प्रज्वलित असतो, जो एक भक्तीचा अनमोल साक्ष आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी येथे रात्रभर कीर्तन, महाभिषेक आणि भंडारा होतो. फाल्गुन व चैत्र महिन्यात पालखी यात्रा निघते, जिथं पालखी महाराजांच्या दर्शनासाठी हजारो भाविक एकत्र येतात. मंदिराच्या परिसरात एक विलक्षण शांतता आणि सात्विकता आहे. गंगावाहिनीसारख्या पवित्र प्रवाहाजवळ होणारा अभिषेक, मंदिराच्या परिसरात वाजणारा घंटा आणि हर हर महादेवचा घोष हे सगळं मनाला एक वेगळंच समाधान देतं.
श्री संत सद्गुरू ज्ञानेश्वर माऊली महाराज यांनी निर्माण केलेले दक्षिणमुखी हनुमान मंदिर हे नकारात्मक शक्तीचा नाश करणारे मानले जाते. या ठिकाणी भक्त मनोभावे दर्शन घेतात, नारळ फोडतात आणि विशेषतः मंगळवारी आणि शनिवारी येथे मोठी गर्दी असते. श्री उत्तरेश्वर महादेव मंदिर हे केवळ एक देवस्थान नाही, तर श्रद्धेचा एक गड आहे, गड, जिथे देव, भक्त आणि संतांचा संगम झालेला आहे. जर तुम्ही कधी बीड जिल्ह्यात आलात तर पिंपरीतील या पवित्र स्थळाला नक्की भेट द्या. आणि मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका पवित्र स्थळाच्या प्रवासात. हर हर महादेव.